आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील गिरणारे येथे राहणारे तसेच इगतपुरी नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी मदन बबन गोयकने, वय 50, यांची 7 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 10:30 वाजेदरम्यान राहत्या घराजवळ सख्या चुलत भाऊ महेंद्र भरत गोयकने याने धारदार शस्त्राने हल्ला केल्याने मदन गोयकने हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना त्वरित इगतपुरीतील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता मदन गोयकने यांचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. सकाळी 10 ते 10:30 वाजेच्या सुमारास मृत मदन गोयकने व महेंद्र भरत गोयकने यांच्यात भाऊबंदकीचा वादविवाद झाल्याने महेंद्र गोयकने याने रागाच्या भरात धारदार हत्याराने वार केल्याने मदन गोयकने हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांचा ग्रामीण रुग्णालयात उपचार दरम्यान मृत्यू झाला. मयताची पत्नी सिंधुबाई मदन गोयकने यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यात हत्यासंबंधीची फिर्याद दिल्यानंतर इगतपुरी पोलिसांनी संशयित महेंद्र भरत गोयकने यास ताब्यात घेतले. मयत व आरोपी हे सख्खे चुलत भाऊ आहेत. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी बापूसाहेब दडस यांनी भेट दिली. पुढील तपास इगतपुरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करीत आहेत. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.